चला तर आज दोन किलोचा भाजक्या पोह्यांचा चिवडा करायला घेऊयात. प्रथम चिरमुरे छान निवडून घ्यायचेत आपल्याला, स्वच्छ करायचेत आणि उन्हात ठेवायचेत. त्यासाठी पाव किलो शेंगदाणे, इथं अर्धी वाटी धने, जिरे आणि थोडासा गरम मसाला घेतला आहे आणि बडीशोप एक पाच सहा चमचे. छान खरपूस भाजून घ्यायचा आहे, यामुळे चिवड्याला छान चव येते. आपण जरी बाहेरचा मसाला वापरला तरी आपला घरगुती थोडासा घालायचा आहे. मिरे एक पाच सहा घेतलेत, एक दोन तीन लवंगा आणि दालचिनीचा तुकडा आणि एक मोठी वेलची. छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. आता हे सर्व मसाला मिक्सरमध्ये वाटायचा आहे. त्यात तिखट घालायचं आहे. आपल्या आपल्याला जेवढा तिखट पाहिजे तेवढा दोन तीन चमचे तिखट आणि मीठ घालायचं आहे. हा आपला मसाला तयार झाला. आता इथं आपले चिरमुरे पण छान तयार झालेत निवडून. आता शेंगदाणे मंद गॅसवर खरपूस भाजून घ्यायचेत आधी. तुम्हाला साल काढून आवडत असतील तर तुम्ही साल काढले तरी चालते, नाही तर निम्म्याचे साल काढून घेतले तरी चालतात. इथं दहा बारा हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात, कढीपाल्याच्या दोन पेंड्या, लसूण घेतला आहे एक पाच सहा गड्डे निवडून. आता निम्म्या शेंगदाण्याचे साल काढलेत आणि तेलात छान खरपूस तळून घेतलेत. करपवायचे नाहीत आपल्याला. आधी आपण भाजून घेतल्यामुळे तेलात थोडेसे खरपूस होईपर्यंत परतायचे. शेंगदाणे भाजतानाच त्यात थोडीशी हळद, थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे शेंगदाण्याला छान चव येते. आता आपले शेंगदाणे छान भाजून झालेत. शेंगदाणे भाजायला थोडासा वेळ लागतो, ते आतून कच्चे नाही राहिले पाहिजेत. आता तुम्ही पाहू शकता आपले शेंगदाणे होत आलेत. आता टोपल्यात एका चिरमुरे आपण घेतलेत, जर्मनचं टोपलं आहे, त्यातच आपल्याला शेंगदाणे हे तळलेले शेंगदाणे घालायचेत, म्हणजे खाली आपले चिरमुरे पण तेलामुळे गरम होतात आणि छान खरपूस होतात. ह्यात तुम्ही तळलेला कांदाही घालू शकता, पण मी घातला नाही आहे. कांदा पातळ चिरून उन्हात दोन तीन दिवस कडकडीत वाळवून घ्यायचा, मग तळून घालायचा.
मीठ आणि हळद थोडं थोडंसं घालायचं आहे चवीपुरतं. आपल्याला प्रत्येक पदार्थ तळताना थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. आता उरलेल्या तेलामध्ये फुटाण्याची डाळ, भाजकी डाळ घालायची आहे. ही भाजलेलीच असते, त्यामुळे हिला थोडंसं गरम करायचं आहे. ही पण पाव किलो घेतलेली आहे. तुम्ही डाळीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यात हळद आणि मीठ थोडंसं घातलं आहे आणि छान खरपूस होईपर्यंत डाळ पण आप डाळवे पण आपल्याला छान भाजून घ्यायचे. आता फुटाणे पण आपले छान भाजलेत, ते पण ह्यात घालून घ्यायचेत. काही वेळेला आपण पेपरवर करतो, पण पेपरची शाई वगैरे चिवड्याला लागते आणि ते आपल्या आरोग्याला चांगलं नसतं. त्यामुळे आपल्या घरात जी पाटी किंवा टोपला असेल त्यात केला तरी चालतो. म्हणजे आपलं तेलही वेस्ट जात नाही आणि आपले चिरमुरे पण छान गरम राहतात. आता उरलेल्या तेलामध्ये आपण ज्या बारीक चिरलेल्या मिरच्या आहेत ना, त्या छान तळून घ्यायच्यात. त्यातला कच्चेपणा पूर्ण गेला पाहिजे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार प्रमाण कमी जास्त करू शकता. मिरची तळायला थोडासा वेळ लागतो, कारण छान ती खरपूस भाजली तरच ती चिवड्यात छान, नाहीतर चिवडा मऊ पडतो.
इथं लसूण थोडासा बारीक करून घेतला आहे आणि आता मिरची आपली होत आली आहे, आता ती काढून घ्यायची आहे. आता खोबरं एक वाटीभर खोबरं घेतलं आहे, त्याचे पातळ काप करून घेतले. तुम्हाला जर खोबरं आवडत नसेल तर तुम्ही थोड्या प्रमाणातही घालू शकता. खोबरंही छान लाल होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपलं खोबरं छान लाल झालं आहे. आता खोबरंही घा काढून घ्यायचं आहे.
मगाशी आपण काजूचे तुकडे घातले होते, आत्ता आपण लसूण घालतोय. लसूण आणि राहिलेला कढीपत्ता मी घालून घेते. आता हे छान मिक्स करायचे, पिठी साखर घालायची, मोहरी मोहरी छान तडतडू द्यायची आहे. इथं चिवडा मसाला पण घेतला आहे रामबंधूचा आणि आपण घरी केलेला पण मसाला आहे. आता मोहरी छान तडतडली की जिरे घातलेत थोडेसे. जिरे पण छान तळले गेले की तेल थोडंसं थंड झालं की गॅस बंद करायचा आहे आणि हा मसाला त्यात मिक्स करायचा आहे. आणि हा रामबंधू मसाला पण ह्यातच घालून घ्यायचा आहे. आता हे सर्व ह्या मसाल्यावर घालून घ्यायचं आहे. एकीकडं थोडंसं तेल गरम करायला ठेवायचं आहे पाव किलो आणि लागेल तसं तेल घालायचं आहे. थंड करून घ्यायचं आहे ते कडकडीत करून.
आणि चवीपुरतं मीठ आणि तिखट करा घालायचं आहे आणि मस्त कालवून घ्यायचं आहे.
पाहू शकता आपला छान चिवडा तयार झाला आहे. थोडासा मंद गॅसवर सारखं हलवत ठेवायचं टोपलं आणि छान गरम करून घ्यायचं आहे आणि हवाबंद डब्यात भरून ठेवायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर थोडीशी आमचूर पावडर घातली तरी चालते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि